जालना जिल्ह्याला निष्क्रिय पालकमंत्री लाभल्याने विकासाचा बट्ट्याबोळ, भाजपा किसान मोर्चा राज्य प्रदेश सदस्य अंकुश बोबडे यांचा घणाघात. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्यावर त्यांच्याच पक्षाचे भाजपा किसान मोर्चाचे राज्य प्रदेश सदस्य अंकुशराव बोबडे यांनी सडकून टीका केली. जालना जिल्ह्याला निष्क्रिय पालकमंत्री लाभल्याने विकासाचा बट्ट्याबोळ झाल्याचा गंभीर आरोप अंकुश बोबडे यांनी शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता केला आहे. जालना जिल्हा नियोजन समितीवर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याच कार्यकर्त्याची वर्णी लागली नाही, तसेच जिल्हा व तालुकास्तरीय समित्या देखील गठीत करण्यात आल्या नाहीत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यात प्रचंड असंतोष निर्माण झाला असून त्याचा परिणाम पक्षाच्या मतदानावर होऊ शकतो, असंही भाजपा किसान मोर्चाचे राज्य प्रदेश सदस्य अंकुशराव बोबडे यांनी म्हटलंय.
जालना जिल्ह्याला निष्क्रिय असा पालकमंत्री लाभल्यामुळे विकासाचा पूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे. जालना जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे एक केंद्रीय मंत्री, तीन आ रनिंग आमदार आहेत, तरीही अडीच वर्षापासून जिल्हा नियोजन समितीवरती एकही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता घेतलेला नाही. कारण की यामुळे पूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाराज आहेत. कारण की अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादीचे चार सदस्य जिल्हा नियोजन समितीवरती घेतले, तसेच शिंदेसाहेब शिंदेसाहेबाचे शिवसेनेचे चार सदस्य शिव जिल्हा नियो नियोजन समितीवरती घेतले आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीचा एक बी सदस्य घेतला नाही. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस जालना जिल्ह्यामध्ये जवळपास एक हजार कार्यकर्ते पूर्ण कमिट्यावरती घेण्यात आले होते. त्यामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये एका तालुक्यामध्ये जवळपास चौदा चौदा कमिटी आहेत. त्यात निराधार कमिटी आहे, संजय गांधी संजय गांधी कमी संजय गांधी कमिटी आहे, संजय गांधी निराधार कमिटी आहे, रोजगार हमी योजना कमिटी आहे, वृद्धापकाळ नियोजन कमिटी आहे, कलावंताची कमिटी आहे, अशा अनेक प्रकारच्या कमिटी आहेत. प्रत्येक कमिटीवरती दोन दोनशे कार्यकर्ते त्या ठिकाणी जाऊ शकतात, परंतु या निष्कळ निष्काळजी पालकमंत्री असल्यामुळे यांना जालना जिल्ह्याहून कुठल्या प्रकारचं घेणं देणं नाही, त्यांचं या ठिकाणी मतदारसंघ नसल्यामुळे ते या ठिकाणी लक्ष देत नाहीत. अशा अनेक प्रकारचे अन्याय भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून होत आहे. याकरता आम्ही सर्वजण मिळून सनी माननीय फडणवीस साहेब असतील, ते माननीय फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, यांच्याकडे लेखी निवेदन देणार आहोत. कारण की पूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध धंदे खूप प्रकारने चालू आहेत, वाळूचा अवैध उपसा चालू आहेत, शासनाचा कर त्यापासून बुडवत आहेत, परंतु यांना त्याचं काही एक घेणं नाही. शासनाने लाडकी बहीण योजना चालू केली, त्या योजनेच्या माध्यमातून भरपूर असं आपल्याला काम करता येतं, परंतु पालकमंत्र्यांनी कधी त्या संदर्भात जिल्ह्याच्या ठिकाणी बैठक घेतली नाही व आढावा घेतला नाही. त्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दोन दोन हजार रुपये येतात, या याचासुद्धा कधी पालकमंत्र्यांनी आढावा घेतला नाही. त्यामुळं पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला चांगल्या प्रकारचं कामसुद्धा करता येत नाही, कारण की असे अनेक प्रकारचे अन्याय भारतीय जनता पार्टीवरती या ठिकाणी होत आहेत, परंतु पालकमंत्री कुठल्या प्रकारचं लक्ष यावरती केंद्रित करीत नाही. याकरता असा निष्क्रिय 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 असलेला पालकमंत्री लवकरात लवकर हटवा अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या जालना जिल्ह्याच्या वतीने जालना जिल्ह्याच्या वतीने होत आहे. कारण की येणारी विधानसभा डोळ्यासमोर जर ठेवली तर तिन्ही विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, परंतु असं जर राहिलं तर तिन्ही ठिकाणी आपल्याला प्रभावाची किंवा त्या ठिकाणी मतदाराची टक्केवारी कमी होऊ शकते व कारण की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूर्ण विकासापासून वंचित असल्यामुळे त्यांची दू खूप भारतीय जनता पार्टीवरती नाराजी आहे. ही नाराजी दूर करण्यासाठी लवकरात लवकर बावनकुळे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, यांनी यावरती लक्ष केंद्रित करून सनी जालना जिल्ह्याकडे लक्ष द्यावं अशी एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी भारतीय जनता पार्टीचा किसान मोर्चाचा भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून अंकुशराव बोबडे या ठिकाणी व्यथा व्यक्त करतो.